नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण कोकणी थाटमध्ये बघणार आहोत अस्सल कोकणी पद्धतीचं टोमॅटोचं सार किंवा टोमॅटोचा रस्सा. चटपटीत, झणझणीत, अतिशय सुंदर लागतो चवीला. वाफाळत्या भाताबरोबर तर अप्रतिमच, आणि त्याबरोबर बटाट्याची मस्त खरपूस भाजलेली कापं. चला तर मग पाहूया टोमॅटोचं सार कसं करायचं, त्याचे साहित्य आणि कृती. तर आमच्याकडे टोमॅटोचा रस्सा हा प्यायलासुद्धा जातो, त्याच्यामुळे मी इथे 5 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो पिकलेलेच घ्यायचे आहेत, कच्चे टोमॅटो आपल्याला घ्यायचे नाहीत. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टोमॅटोला खाचा पाडून घेते मी. अशा खाचा पाडल्या की टोमॅटो शिजल्यावर त्याची सालं व्यवस्थित निघतात. तुम्ही तुकडे करून उकळून घेतले टोमॅटो किंवा शिजवून घेतले तरीही चालतील. तर अशा प्रकारे खाचा मारून घेतल्या की सालं व्यवस्थित निघतात, व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात. आणि आत्ता मी कुकरला लावणार आहे भाताबरोबर, पण तुम्हाला जर कुकर नसेल लावायचं त्यावेळेला तर नुसतं पाणी घालून एखाद्या पातेल्यामध्ये हे टोमॅटो बुडवत ठेवून मस्त 2 उकळ्या काढल्या की टोमॅटो व्यवस्थित शिजले जातात. पण हे सार करताना टोमॅटो व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे, नाहीतर टोमॅटोचा कच्चट जो वास किंवा चव आहे ती साराला आली तर मग नाही चांगला लागत रस्सा चवीला. तर अशा प्रकारे खाचा करून झाल्या की कुकरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो ठेवलेत आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे आणि भाताबरोबर लावते, त्याच्यामुळे 3 शिट्ट्या होईपर्यंत हे व्यवस्थित शिजतील. तोपर्यंत आपण वाटण बघूया. तर इथे वाटणासाठी मी ओलं खोबरं घेतलं आहे, तर 2 मोठे चमचे होईल एवढं हे ओलं खोबरं आहे आणि खोबऱ्याचा फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे. तर हे मी आता मिक्सरमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायची आहे. ही लसूण जरा मोठी आहे पाकळ्या म्हणून मी 2च घातल्यात, लहान असेल तर 5 ते 6 घाला. अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. अर्धा ते पाऊण चमचा जिरं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. तर या ठिकाणी मी लाल तिखट 2 चमचे सध्या वापरते, नंतर लागलं तर मी सारामध्ये ॲड करेन. तर अशा प्रकारे अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. त्यामध्ये पाणी घालून वाटलं तरीही चालेल. आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, तर त्यांची सालं अशा प्रकारे आपण काढून घ्यायची आहेत. तर मगाशी मी सांगितलं होतं की अशी खापं केल्यामुळे साल व्यवस्थित निघते टोमॅटोची शिजल्यावर. सालं काढून झाली टोमॅटोची की टोमॅटो जरा गार व्हायला ठेवायचे. गरम टोमॅटो कधीही मिक्सरला फिरवून घ्यायचे नाहीत. आणि ह्या जो वरचा भाग आहे तो एक मी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे टोमॅटो. आता मी एक बेसिक साहित्य काय काय लागणार ते सांगते. अर्धा चमचा मोहरी, जिरं आणि इथे पाव चमचा वगैरे मेथी दाणे मी घेतलेले आहेत.
त्याचबरोबर कढीपत्ता आणि ठेचलेली लसूण आणि वरून टाकायला कोथिंबीर, आपण जे वाटण केलं आहे ते वाटण आणि टोमॅटोची प्युरी. या व्यतिरिक्त लागला तर मसाला आणि मीठ एवढंच आपल्याला लागणार आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर साखर. तर सार बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये मोठ्या तेल तापत ठेवलं होतं. तेल तापल्यावर त्यात मोहरी तडतडू द्यायची आहे अगदी व्यवस्थित. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये तडतडू द्यायचं आहे आणि ते झाल्यावर आपण त्यात मेथी दाणे जे घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी मेथी पाव चमचाच घेतली होती, तुम्हाला आवडत असेल तर अजून घेतली तरी चालेल. मेथी दाणेसुद्धा व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायची आहे. आणि हे सर्व परतून झालं की त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित या वाटणाला थोडं पाणी घालून घ्यायचं आणि उकळी येऊ द्यायची आहे. तर अशी उकळी येऊ दिली की हा जो मसाला आहे किंवा वाटण आहे ते व्यवस्थित शिजतं. मला जरा इथे मसाला कमी वाटतोय म्हणून मी तिखट मसाला अजून घालून घेते आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आंबट तिखट याच्याबरोबर गोड चव आवडत असेल तर याच ठिकाणी तुम्ही थोडीशी साखर देखील घालू शकता. तर पिकलेले टोमॅटो जेव्हा घेतो त्याला आंबटपणा अगदी व्यवस्थित असतो. जर टोमॅटोला आंबटपणा नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा थोडासा घालू शकता. तर अशा प्रकारे या वाटणाला आता उकळी आलेली आहे. उकळी आली की आपण जे टोमॅटो शिजवलेले ज्यांची प्युरी करून घेतली होती तीसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता टोमॅटोचा रस्सा जो आहे तो अति घट्ट पण चांगला लागत नाही आणि अति पातळ पण नाही, त्याच्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची. टोमॅटो उकळवताना जे पाणी घेतलं होतं ते मी आता घालून घेणार आहे आणि मला जितकं पातळ हवं आहे किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार मी अजून यात पाणी घालून घेते. तर सर्व मिळून मला एक 2 ग्लास वगैरे पाणी यासाठी लागलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व एकजीव करून झालं की या मिश्रणालासुद्धा एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. त्याच्यामुळे सर्व मसाले किंवा जे फ्लेवर्स आहेत ते टोमॅटोच्या रश्श्यामध्ये व्यवस्थित मुरतील आणि चवीला रस्सा खूप छान लागेल. तर अशा प्रकारे एक व्यवस्थित उकळी आपल्याला रश्श्याला काढून घ्यायची आहे. खूप सुंदर सुवास येतो याचा. आमच्या घरी तर हे गरम गरम सूपसारखंसुद्धा प्यायला जातं आणि पुलाव किंवा साध्या भाताबरोबरसुद्धा खूप छान लागतं.
आता टोमॅटोचा रस्सा तयार झालेला आहे. त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची. एखादा मिनिट अजून उकळी येऊ द्यायची त्याला आणि आपला टोमॅटोचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. तर गरमागरम भाताबरोबर खूप सुंदर लागतो, नुसता प्यायला देखील छान लागतो. बटाट्याची कापं, टोमॅटोचा रस्सा आणि भात चवीला एकदम उत्कृष्ट. तुम्ही टोमॅटोचा रस्सा कधी केला नसेल तर नक्की करून पहा. आधी केला असेल आणि तुमची रेसिपी काही वेगळी असेल तर ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.